प्रभाग क्रमांक बावीस सेटलमेंट येथील कैलासवासी भगवानराव गायकवाड यांच्या अंबाबाई मंदिरात विमुक्त जाती भटक्या जमाती शहर काँग्रेस विभागाच्या वतीने भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले होते. हे शिबिर शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालय व दादाई बौद्धिशीय समाजसेवी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक श्री लक्ष्मण काका जाधव यांच्या हस्ते करून सुरुवात करण्यात आले. त्यावेळेस नेत्रतंत्रज्ञ महेश पवार, व्हीजेएनटी शहराध्यक्ष युवराज जाधव, डी ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, दादाई संस्थेचे नारायण जाधव, माजी सरपंच सुनील जाधव, निशांत गायकवाड, रमेश जाधव, अनिल जाधव, संजय गायकवाड, अनिल गायकवाड, पप्पू गारे, परशुराम गायकवाड, ज्ञानेश्वर जाधव, गणेश जाधव, प्रवीण जाधव, निशांत औसनूर, कुणाल गायकवाड, बजरंग गायकवाड, समीर विजापुरे, सुभाष वाघमारे, कमरोनिसा बागवान, चंदाताई काळे, मुमताज तांबोळी, सुनीता बेरा, विवेक जाधव, निलेश गायकवाड, सागर गायकवाड, लक्ष्मण जाधव आदी उपस्थित होते. नेत्रशिबिरात एकूण एकशे पंधरा नागरिकांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी तेवीस ज्येष्ठ नागरिकांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. वीस नागरिकांना अल्प दरात चष्मे देखील देण्यात आले. नेत्र तपासणी शिबिर यशस्वी करण्याकरिता शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाचे सहकार्य केले.